सर, एक ह्युमन ट्रॅफिकिंगचा एक प्रकार समोर आला आहे भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा, काय सांगा?
अ, दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी अंदाजे दुपारी दोन वाजता एक अ, महिला आहे मुन्ना ठाकूर. अ, ही महिला य- राहणार आहे इटारसी, मध्य प्रदेशची आहे. ही अ, नेमक्या ट्रेनमध्ये भीक मागायचं काम करत आहे आणि ती इथं भुसावलमध्ये मागील पाच दिवसापासून रोड साईडला राहायचं राहायला सुरू केलं होतं. ते एक माणसासोबत तोंड ओळख झालं होतं. त्या माणसाने हिचं पाच वर्षा मुलीला काहीतरी खाऊ घालण्याचं बहाणा सांगून त्या मुलीनं घेऊन गेलं आणि परत काही वेळेला त्यांनी वाट पाहिलं आणि आजूबाजूचं शोधल्यानंतर ते सापडलेलं नाही म्हणून पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलं. मग तक्रारावरती बाजारपूर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर, किडनॅपिंगचे एफ आय आर दाखल झालं. दाखल झाल्याबरोबर एल सी बीचा आणि अ, बाजारपेठचा दोन्ही स्टाफनी मुलींच्या शोध मोहीम सुरू केल्या होत्या. अ, दोन दिवसात शोध नंतर आज बो- बोदवडचं बोदवड तालुक्यामध्ये उजनी देवस्थानजवळ ह्या आरोपी आणि आरोपींसोबत मुली देखील सापडलेल्या आहे. मग आरोपींना ताब्यात घेतला आणि मुलींना देखील हस अ, आम्ही ताब्यात घेतला. आईला त्यांच्या आई वडिलांकडे देण्यात आलेलं आहे आणि विचारपूसमध्ये ही निष्पन्न झालं की ह्या मुलींना त्यांनी भीक मागण्याचं वापरण्यासाठी त्यांनी किडनॅपिंग केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि अ, ह्याच्या पूर्वी देखील अ, चैनपूर पोलीस स्टेशन, खरगोन जिल्ह्यामध्ये, मध्य प्रदेशमध्ये अशाच एक सहा वर्ष मुलींना किडनॅपिंग केलं होते आणि दोन हजार बावीसचा घटना आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी दीड दोन वर्ष जेलमध्ये होता. आता रिसेंटली दोन तीन महिन्यापूर्वी जेलच्या बाहेर पडलेला आहे आरोपी. आरोपींचं नाव आहे अ, गोरेलाल भगवान सिंग कछवे उर्फ बिलालाल. अ, हा राहणार आहे अजदारा, अ, मध्य प्रदेशचा आहे.
अ, याच्या आरोपीवर अ, याच्या व्यतिरिक्त अजून काही गुन्हे दाखल आहेत?
ते सांगितलं होतं, दोन हजार बावीस मधलं अशाच पद्धतीचे एक किडनॅपिंगचा गुन्हा होता सहा वर्ष मुलींचा. असे गुन्हा दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये तो जेलमध्ये होते.
आपण आता होमगार्डचा अ, सत्कार आपल्या हस्ते केला, ते होमगार्ड.
न- या जे गु- गुन्ह्यामध्ये उघडकीस आणण्यामध्ये अ, आपला एक होमगार्ड आहे, बाजारपेठच्या हद्दीमध्ये तो काम करायचं, पराग सपकाले. ह्यांनी अ, आज सकाळी ते देवस्थानकडे जात होतं आणि ह्या पूर्ण शोध करतायत आणि त्याचे फोटो वगैरे त्यांना माहिती असल्यामुळे त्यांनी बरोबर त्या आरोपींना ओळखलंय आणि ओळखल्यामुळे हे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
ठीक आहे.